नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
पत्नीला तिचा मित्र सतत बोलत असल्याच्या कारणावरून सचिन राठोड या तरुणांनी कुठले तरी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 23 जुलै रोजी किनवट तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेल्या सहस्रकुंड धबधबा पर्यटनस्थळ येथे ही घटना घडली आहे. मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आत्महत्येस भाग पाडणाऱ्या तरुणाविरुद्ध इस्लापूर पोलिसात तक्रार दिल्याने त्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहूर तालुक्यातील भीमपूर येथील सचिन विजय राठोड या तरुणाची पत्नी आपल्या मित्र उमरखेड तालुक्यातील मुरली येथील स्वप्नील राठोड यांच्यासोबत सतत मोबाईलवर बोलत असायची. सचिनने पत्नीला वेळोवेळी समजावले, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. त्यांनी पत्नीच्या वागण्याला कंटाळून मंगळवार 23 जुलै रोजी सकाळी 10 ते 11च्या दरम्यान सुप्रसिद्ध असलेल्या सहस्रकुंड धबधबा पर्यटनस्थळ परिसरात कुठले तरी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. या प्रकरणी मयत सचिन राठोड यांचे भाऊ नितीन राठोड यांनी दिलेल्या तक्रारीवरून इस्लापूर पोलिसांनी त्यांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या मुरली येथील स्वप्नील राठोड या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले हे करीत आहेत. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.